बालदिनाचं औचित्य साधत ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या चिल्ड्रन रन ही विशेष धाव स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये पार पडली. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर, नवयुग मित्र मंडळ आणि आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला भाजप ठाणे शहर आमदार संजय केळकर, आयोजित कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांचे मार्गदर्शन लाभले. आयोजनामध्ये स्नेहा रमेश आमरे आणि माजी नगरसेवक रमेशजी आमरे यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली, तर युवा नेतृत्व म्हणून डॉक्टर सागर रमेश आमरे यांनी संपूर्ण धाव स्पर्धेचे कौशल्यपूर्ण नियोजन केले. या स्पर्धेचे प्रमुख आकर्षण ठरले ते जागतिक धावपटू शौर्य अविनाश आंबुरे यांच्या विशेष उपस्थितीने. यावेळी लहानग्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला पाहायला मिळाला. राजमाता उद्यान येथून सकाळी 7 वाजता ही स्पर्धा येथे सुरू झालेली होती. यामध्ये शेकडो मुलामुलींनी यामध्ये सहभाग नोंदवला. जेमिनी सर्कलमार्गे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानापर्यंत धाव घेत पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी स्पर्धेची यशस्वी सांगता झाली. धावकांना टी शर्ट, अचिव्हर्स मेडल, प्रमाणपत्र, नाश्ता, हायड्रेशन सुविधा आणि वैद्यकीय मदत देण्यात आली. विशेषतः प्रभाग क्रमांक 4मधील 250 नोंदणी करणाऱ्या मुलांना टी शर्टसाठी प्राधान्य देण्यात आले. मुलगे आणि मुलींसाठी वेगवेगळ्या टप्प्यामध्ये धाव घेण्यात आली. बालदिनानिमित्त मुलांमध्ये आरोग्य, क्रीडा आणि शिस्तीचे संस्कार रुजवणारा हा उपक्रम ठाणे शहरात पाहण्यासारखा ठरला, अशी प्रतिक्रिया पालकांनी दिली. यावेळी भाजपाचे ठाणे शहर मंडळ, मानपाडा मंडळ, भाजपाचे वसंत विहार वर्तकनगर मंडळ, नवयुग मित्र मंडळ, आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग देत कार्यक्रम सुरळीत पार पाडला.
दुसरा क्रमांक, दुसरा क्रमांक. तृतीय क्रमांक. मागच्या आधीच्या गटातलं एक बक्षीस राहिलंय. मयुरी जाधव, मयुरी.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
आज या ठिकाणी हिरानंदानी मेडोज परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे आमच्या नगरसेविका स्नेहाताई आंबरे आणि आमचे भाजपचे पदाधिकारी रमेशजी आंबरे यांच्या माध्यमातून चिल्ड्रन रन हा कार्यक्रम राबवण्यात येतो.
विभागातली जवळजवळ 350-400 मुलं याच्यामध्ये सहभाग घेतात. आपण पाहत असाल, अगदी 5 ते 7 वयोगट, 7 ते 10 वयोगट, लहान लहान मुलांना एक आनंद वाटतो. लहानपणापासून त्यांना मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यायचा एक सवय पडते आणि सकाळी लवकर उठून ही सर्व मुलं आज आलेली आहेत, त्यांचे पालक पण आलेले दिसत आहेत. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांना सर्वांना एक ट्रॉफी देण्यात आली आहे. प्रत्येक वयोगटातनं दोन दोन तीन तीन बक्षिसं काढण्यात आली आहेत. अत्यंत छान उपक्रम आहे. आज बालदिन आहे आणि त्या बालदिनाचं औचित्य साधून रमेश आंब्रे यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. जिजामाता उद्यानात त्याचा बक्षीस समारंभ होत आहे. सर्व मुलांना बालदिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि रमेश आंब्रे, त्यांच्या पत्नी नगरसेविका स्नेहाताई आंब्रे आणि मंडल अध्यक्ष राकेश चौगुले या सर्वांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत चांगला कार्यक्रम राबवला.
सगळ्यांना बालदिवसाच्या ज्या लहान मुलांना पहिले तर मी शुभेच्छा देईन. आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही प्रभाग क्रमांक 4 स्थानिक नगरसेविका सौ स्नेहा रमेश आंब्रे आणि उपाध्यक्ष ठाणे जिल्हा रमेशजी आंब्रे यांच्यातर्फे एक रन आपण आयोजित करतो. दरवर्षी आपण सोल्जर रन ठेवतो. ही ऑलमोस्ट नोव्हेंबर डिसेंबरमध्येच येते. यावर्षीचं आमचं इनिशिएटिव्ह होतं की लहान मुलांचा प्रतिसाद वाढवावा आणि आता औचित्य होतं चिल्ड्रन्स डेचं, तर आपण हा एक चिल्ड्रन रन म्हणून हा पहिलाच वर्ष आहे आमचा आणि तो आम्ही आज यावर्षी सुरू केला आहे. दरवर्षीप्रमाणे याही रनला आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे. थोड्याशा कमी वेळातच आम्हाला रजिस्ट्रेशन जे होते ते 250पर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन येऊनच गेलेले आहे आणि शाळांचा प्रतिसाद तो वेगळा होता. तर प्रतिसाद हा चिल्ड्रन रनला एकदम उत्तम आलेला आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला, रनला ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी लेले यांची पण उपस्थिती लाभली, त्यासाठी त्यांचे मी मनापासून आभार मानेन. आणि दरवर्षी याचप्रमाणे आपण इकडे प्रभाग क्रमांक 4मध्ये भाजपाच्या अंतर्गत असेच कार्यक्रम विविध घेत असतो, त्यालाही एक भर पाडलेली आहे आम्ही, एवढंच मी सांगेन.